नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज चौहान यांची कर्जमाफीची घोषणा, पाहूया ते नेमकं काय म्हणाले. शेतकऱ्यांना संबोधित करताना ते म्हणाले, भारतात सुमारे शहाऐंशी टक्के शेतकरी अल्पभूधारक आहेत, मात्र उत्पन्न क्षमता जेवढी पाहिजे तेवढी नाही, त्यामुळे छोटे शेतकरी अडचणीत येत आहेत. मात्र त्यांना आधार देण्यासाठी शंभर टक्के केंद्राच्या माध्यमातून मदत करण्यात येईल. आपण सर्वजण मिळून एक असा मार्गदर्शक आराखडा बनवूया ज्याच्या आधारे केवळ शेती आणि शेतकऱ्यांचे कल्याण होईल. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आपण बदलत्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी तंत्रज्ञानाच्या प्रगतीचा अवलंब करणे अत्यंत आवश्यक आहे, असं ते म्हणाले. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांच्या डोईवर कर्जाचा बोजा असून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी नरेंद्र मोदीसह अमित शहा यांच्याकडे गळ घालणार असून आतापर्यंतची सर्वात मोठी कर्जमाफी देण्याची विनंती करणार असल्याची माहिती कृषीमंत्री शिवराज चौहान यांनी दिली. येणाऱ्या केंद्राच्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची मोठी घोषणा होऊ शकते अशी माहिती आता समोर आलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कमेंट्स करा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.